नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. आपला आज नवीन टॉपिक आहे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती थंबनेल बघितला असेल. आजचे 2025-26चे दर मित्रांनो कापसाचे बियाणाचे एवढे वाढले आहे मित्रांनो, खतरनाक खतरनाक म्हणजे खतरनाक वाढले. आता किती रुपयांनी वाढले आणि ते कशा प्रकारे वाढले तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. आजचा जर टॉपिक भेटला आपण तर बियाणांचे दर, ठीक आहे. आता बियाणांचे दर कपाशीचे किती वाढले मित्रांनो, ठीक आहे. फक्त आज आपण कपाशीविषयी बोलणार आहोत मित्रांनो. आज कपाशीचे दर मित्रांनो किती वाढले आणि पहिले किती होते मित्रांनो. पहिले जर बघितलं तर एका पॉकेटची किंमत मित्रांनो 864 रुपये होती, 864 रुपये एवढी होती. ती कोणतंही पॉकेट घ्या तुम्ही, कावेरीचं घ्या, श्रीकरचं घ्या, त्यानंतर राशीचं घ्या, मैकोचं घ्या मित्रांनो, कोणत्याही तुळशीचं घ्या, तुम्ही जे म्हणता कबड्डी, बाउन्सर, US घ्या मित्रांनो. तर मित्रांनो हे जर जे टॉपचे कंपनी आहे मित्रांनो आणि त्यांची टॉपचे वाण आहे, कितीही मोठे वाण असले तर 864 रुपयाला पकडतो मित्रांनो. आता मित्रांनो 2 नंबरला बघितलं तर किती दर मित्रांनो वाढले मित्रांनो, हे तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. तुम्हाला ठळक पण दिसत असेल. आणि मित्रांनो याच्या पाठीमागची व्हिडिओ आपल्या बघितलं असेल, एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोणती लागवड करावी, त्यानंतर माती परीक्षणाचा व्हिडिओ मित्रांनो आला आहे, हे आपल्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन चेक करा आणि नक्की बघा मित्रांनो. आता मित्रांनो पहिले दर होते 864 रुपये, आता किती वाढले मित्रांनो, साईडला तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. आता दर झाले मित्रांनो 901 रुपये मित्रांनो, ठीक आहे, 901 रुपये दर झाला मित्रांनो. म्हणजे तुमचं जर बघितलं मित्रांनो दर जर बघितले मित्रांनो तर ह्याचा किती फरक आहे मित्रांनो. तुम्ही जवळजवळ मित्रांनो बघितलं तर हे 6 70 6 37 रुपये म्हणजे याचे भाव मित्रांनो वाढले मित्रांनो. 37 रुपये म्हणजे जोक नाही मित्रांनो, एका पॉकेट मागे 37 रुपये. आपण जर सरासरी जर पकडलं, ठीक आहे, 35 रुपये जरी पकडलं तर मित्रांनो तुम्ही 10 पॉकेट जरी घेतले मित्रांनो, ठीक आहे, 10 पॉकेट घेतले तुमचे 350 रुपये तुमचे वाढले मित्रांनो. कारण की एक शेतकरी जर बघितला तर आज 3-4 एकर जरी कपाशी लावतो, 3-4 एकर जरी कपास लावली, 4 एकर म्हटलं तरी 8 पॉकेट होते, किंवा 5 एकर म्हटलं 10 पॉकेट, 10 पॉकेट झाले 350 रुपये वाढले मित्रांनो. आता मित्रांनो याचा खर्च खूप होत आहे. आता कपाशी परवडते का नाही परवडते, याचा किती खर्च येईल, ठीक आहे, ह्याचा किती खर्च येईल, ह्याला फवारण्या किती लागतात, ह्याला खताचे डोस किती लागतात आणि किती डिटेलमध्ये खर्च येईल मित्रांनो, ह्या खर्चाचा आपला पुढचा व्हिडिओ मित्रांनो येईल, ठीक आहे. पूर्ण खर्च मित्रांनो कपाशीचा, ह्याच्यावरतीचा व्हिडिओ मित्रांनो आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. उद्या आपण नवीन व्हिडिओ टाकू, त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. फक्त एक शॉर्टमध्ये व्हिडिओ सांगायचा होता. कपाशी दर मित्रांनो पहिले होते 864 रुपये, आता झाले 901 रुपये, म्हणजे जवळजवळ 37 रुपयांनी तुमचे दर वाढले मित्रांनो. तुम्ही कोणतंही पॉकेट घ्या, जर तुम्ही ऑनमध्ये घेतलं, ऑनमध्ये जर तुम्हाला ब्लॅक नाही घ्यायचं असेल किंवा म्हणजे तुम्हाला ते कसं असतं मित्रांनो, कंपनी बरोबर लिमिटमध्ये स्टॉक पाठवते आणि शेतकऱ्यांना प्रत्येकाला तेच हवं असतं, त्यामुळे ते दुकानदार थोडंसं सगळ्यांना द्यावं वाटावं, सगळ्यांना ते पॉकेट पोहोचावं म्हणून एक एक दोन दोन वाटत असतात. पण लोकं काय करतात, 1500ला घ्या, 2000ला घ्या, असं करून लोकं त्याचे किमती वाढवतात. त्यामुळं ह्याचे 901 रुपये फायनल किंमत आहे, पण शेतकरी हटकून 1,500 पॉकेटपर्यंत नेतात. कंपनीचा एकही रुपयाचा त्याचा फायदा होत नाही, पण ती शेतकऱ्याचा तोटा होतो खूप जास्त, तर फायदा मारलेला होतो. हे जर बघितलं मित्रांनो तर मी त्याच्याविषयी जास्त बोलत नाही. हे जर बघितलं तर 864 रुपये पहिले दर होते, 901 रुपये आताचा दर आहे, 37 रुपये रेट वाढलेत मित्रांनो. आणि पूर्ण जर खर्च बघितला मित्रांनो, पूर्ण खर्च कपाशीचा काढून लावणीपासून तर काढणीपर्यंत पूर्ण खर्च आपला पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर हे व्हिडिओ एवढाच होता आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.